पुन्हा एकदा बातमी पालघरमधनच आहे. वाडा तालुक्यामध्ये कुपोषणामुळे आणखी एका मुलाचा जीव गेल्याची घटना घडलेली आहे. पालघरमध्ये कुपोषणाचा आणखी एक बळी गेल्याचं निष्पन्न झालंय. वाडा तालुक्यात रोशनी सवरा नामक मुलीचा कुपोषणामुळे मृत्यू झालाय. बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे प्रकरण जेव्हा विष्णू सवरा एका मुलाच्या घरी सांत्वन करण्यासाठी गेलेले होते तेव्हा समोर आलं. प्रभाकर कुडाळकर आपल्यासोबत आहेत. प्रभाकर, काय माहिती मिळतेय?
ज्ञानदा, खूप धक्कादायक अशी ही माहिती आहे, कारण की अवघ्या मोखाड्यामध्ये 602 कुपोषित बालकं होती, त्यातील 13 बालकं जी आहेत मृत्युमुखी पडलेली. आणि दुर्भाग्यपूर्ण म्हणजे की ही जो सिलसिला आहे असाच कायम चालू आहे. रोशनी सवरा म्हणून ही 2 वर्षाची जी मुलगी आहे तिचाही कुपोषणामुळे मृत्यू झालेला आहे. वाडू तालुक्यातील पेठ रांजणी या गावामध्ये रोशनी सवरा ही राहत होती. 14 दिवस पासून ती आजारी होती आणि उपचारही सुरू होते तिच्यावर. मात्र तिची प्रकृती ही जी आहे आणखीन खालावत गेली आणि मोखाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये तिच्यावर उपचारही सुरू होते. मात्र कुपोषणामुळे तिचा बळी गेला असल्याचं समोर आलेलं आहे. रोशनीचे जे वडील होते आणि तिच्या एकूण फॅमिलीमध्ये 9 जणांचं कुटुंब होतं आणि मजुरी करून हे कुटुंब राहत होतं आणि त्यामध्येच रोजगार जास्त मोठ्या प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे हा तिचा मृत्यू झालेला आहे. एकूण ज्ञानदा.
प्रभाकर, धन्यवाद या माहितीबद्दल.